मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे.
महानगरपालिकेचे थकबाकीदार राहतात तर तर त्यांच्या संदर्भात जी शास्ती लावलेली आहे त्याचा व्याज टक्का जवळजवळ बावन्न ते चौपन्न टक्के आहे, तर त्याच्यावर तुम्ही निर्णय घेणार आहात का? कारण मागे तुम्ही आश्वासन दिलं होतं, ज्येष्ठ पत्रकार म्हणून आले होते तेव्हा, त्याच्या संदर्भात काय?
जो शास्तीचा विषय मी पुन्हा पडताळून पाहिल, आत्ता माझ्याकडे त्याची अपडेट माहिती नाही आहे. पालकमंत्र्याच्या संदर्भात आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय करतील. ते जो निर्णय करतील तो मला मान्य असेल. त्यांनी मला बीडला जायला सांगितलं, बीडला देखील जाईल, किंवा त्यांनी जिथे जायला सांगितलं तिथे जाईल. साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे की गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो. अर्थात या तीन नेत्यांनी मला मान्यता दिली तरच ठेवीन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.